नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी बनवला आहे आज एकदम सोप्या पद्धतीत मसाला भात, की मुलं पण खातील असा, जास्त म्हणजे तिखटही नाही, खूप फिकाही नाही आणि खूप झणझणीत पण नाही, नॉर्मल, मुलांना पण खाता येईल ना आपल्याला पण खाता येईल असा. त्यासाठी मी एक कां दोन कांदे घेतलेले आहेत, एक मोठ्या साईजचा टमॅटो घेतलेला आहे, चार पाच हिरव्या मिरची घेतलेल्या आहेत आणि एक बटाटा घेतलेला आहे, थोडासा म्हणजे लसूण पण घेतलेला आहे चवीनुसार. त्यानंतर हे एक बटाटा मी कापून घेतलेला आहे, असे छोटे छोटे काप करून घेतलेले. वटाणा भिजत घातला होता मी आणि त्यामध्ये थोडेसे मूग पण टाकले होते आणि थोडंसं अद्रक किंचित आणि हिरवी मिरची ही अशी मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तुम्हाला जर खडे मसाले टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा अजून काही भाज्या टाकायच्या असेल तर त्या पण टाकू शकतात. आणि मग हे अशा भाज्या, हे असे वाटाणे आणि असं मिक्सरला म्हणजे असं हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी तांदूळ पण धुवून घेतलेले आहेत दोन वाटी आणि हे असं मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण. आणि त्यानंतर मी मी गॅस पेटवला आहे. गॅस पेटवल्याच्यानंतर कुकर ठेवल्यावरती त्यामध्ये मी तूप घातलेलं आहे. तुम्हाला तेल घालायचं तर तेल घाला, तूप घालायचं तर तूप घाला. असं दोन चम्मच तूप घालून घेतलेलं आहे. त्यानंतर मी खडे मसाले घालणारच नाही आहे, मी डायरेक्ट कांदा टाकला आणि थोडेसे तुम्हाला जिरे घालायचे, मोहरी तर ते मी घालत नाही, मला आवडत नाही म्हणजे. आणि जिरे वगैरे घालायचे तर घालून घ्या. त्यानंतर असं मी कांदा टाकला आहे, कांदा फ्राय करून घेतला. त्यानंतर मी टमॅटो घातला. टमॅटो लवकर नरम होण्यासाठी मी त्याच्यामध्ये दीड चम्मच म्हणजे जेवढं मीठ पाहिजे त्या हिशोबाने मीठ घालून घेणार आहे. मीठ घालून घेतल्याच्या नंतर एक पाच मिनटं टमॅटो थोडासा नरम होईपर्यंत मी हलवत राहणार आहे. छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर मग जे आपण भाज्या होत्या, समज माझ्याकडे वाटाणे घालून घेणार आहे, बटाटा घालून घेणार आहे आणि तो पण असं घालून घेतल्याच्या नंतर छान मस्तपैकी एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं परतून घेतल्याच्या नंतर तुम्ही पण करून बघा, मुलांना पण आवडेल, आपल्याला पण कधीतरी काहीतरी खाऊसं वाटतं, म्हणजे खूप छान लागते चव. आणि तुम्हाला लवंग, मिरे, काय खडे मसाले घालायचे ते पण तुम्ही ॲड करू शकता. हे असं दोन मिनटं छान भाज्या परतून घेतल्या. त्यासाठी मी हलकासा गरम मसाला घालते आणि आपलं हळदी पावडर, हळद आणि हळद आणि हलकासा गरम मसाला घालणार आहे. त्यानंतर हे घालून घेतल्याच्या नंतर जे मी हिरवं वाटण तयार केलं होतं मसाले भातासाठी, थोडंसं हे दोन मिनटं परतून घेऊया, थोडंसं खालीवरती करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, असं छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे हिरवं वाटण केलं होतं ते त्याच्यात घालून घेऊन ते पण असं एक थोडंसं तेल चुटचुटेपर्यंत किंवा दोन तीन मिनटं छान परतूनच घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं छान परतून घ्यायचं आहे. छान परतून झाल्याच्यानंतर जो साईडला एक दहा पंधरा मिनटं तांदूळ धुवून आपण साईडला ठेवला होता तो तांदूळ पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता तांदूळ त्याच्यामध्ये घालून घेतल्याच्या नंतर असं छान एक दोन मिनटं हलवून घ्यायचा, मस्त आलती पलटी करून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला हवं तसं त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी घालून घेतल्याच्या नंतर छान हा अजून थोडंसं मीठ वगैरे काय लागत असेल चवीनुसार त्याच्यात थोडंसं घालून घ्या. घालून घेतल्याच्या नंतर हे असं एक दहा मिनटात तर आपला दोन शिट्ट्यामध्ये मसाले भात तयार आहे. आणि तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण आवड आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पण आवडतो का. भेटूया असंच एक नवीन रेसिपीमध्ये. बाय बाय सगळ्यांना. या मसाले भात खायला. बघा किती छान मसाले भात तयार आहे. Bye bye.